नमस्कार, मी निशा, निशाच किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बनवलं आहे मस्त असं क्रीमी पनीर. घरी कोण पाहुणे आले तर त्यासाठी बनवायला नवीन असा वेगळा बेत मस्त आहे, तर घरी नक्की ट्राय करा. त्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा. त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे चॉप केलेला ओनियन, स्लाइस केलेला ओनियन, काजू, लाल तिखट, मीठ, हळद, गरम मसाला, धने जिरे पावडर, आलं लसूणची पेस्ट, मिरची क्रश केलेली, दही, फ्रेश क्रीम, तेजपत्ता आणि दालचिनी, लवंग, काळी मिरी, स्टारफळ, मसाला इलायची, जावित्री, टमॅटोचे काप केलेत मोठे, paneer, तेल. सर्वात पहिला आपण इथे पनीरला मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी आपण इथे पहिलं तेल घेतलंय, त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकली आहे, मिरची क्रश केलेली, गरम मसाला, धने जिरे पावडर, थोडी हळद, मीठ, लाल तिखट. तिखट आपण इथे थोडं कमीच वापरणार आहे कारण आपण इथे मिरची वापरली आहे, दही, आणि ह्याला चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपलं चांगलं मिक्स झालं का आता ह्याच्यामध्ये आपण पनीरचे जे आपण तुकडे केलेत ते आपण ह्याला लावून घेऊया. त्या तुकड्यांना हा मसाला चांगला मस्तपैकी लावून घ्यायचा आहे आणि ह्याला एक 20 ते 25 मिनिटं मॅरिनेट करत ठेवून द्यायचं आहे. हे अशा प्रकारे ह्याला चांगला मसाला लावून घेऊया आणि ह्याला चांगला मॅरिनेट करून ठेवूया. आता इथे आपण कढई घेतली आहे आणि या कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण स्लाइस केलेला कांदा टाकलाय आणि ह्या कांद्याला आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. ही आपल्याला gravy बनवायची आहे म्हणून ह्याला आपण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण काजू टाकले, त्यालाही आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून ह्याला 10 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि ह्याचं पाणी काढून मग ह्याच्यामध्ये दुसरं पाणी टाकून आपण ह्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याचं पाणी ह्यासाठी काढायचं आहे की जेणेकरून त्या कांद्याचा जो काही वास आहे तो त्याला येणार नाही. आणि मग ह्याला आपण चांगलं मस्तपैकी पेस्ट करून घ्यायचं आहे. शिजवल्यामुळे हे चांगली ह्याची पेस्ट होते. आता आपण एका साईडला इथे तेल घेतलं आहे, तेलाला चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं का मग आपण हे पनीरचे जे काप आहेत ते आपण सगळे ह्याच्यामध्ये टाकून ह्याला चांगलं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे.
ह्याला दोन्ही साईडने लाल होऊन द्यायचं आहे. मस्त असं दोन्ही साईडने ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे आता आपल्या दोन्ही साईडने एकदम चांगलं फ्राय झालेलं आहे. अशाच प्रकारे आपण जे बाकीचे पण जे काही काप आहेत ते आपण फ्राय करून घ्यायचे. ह्याला चांगला असा गोल्डन कलर आला पाहिजे. आता ह्यांना आपण काढून घेऊया. आणि याच तेलामध्ये आपण हे जे टोमॅटो आहेत ह्याचे आपण मोठे मोठे काप केलेत, हे आपण फ्राय करून घ्यायचे थोडेसे. अशा प्रकारे आपल्याला हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत आणि आता हे आपण काढून घेऊया. ह्याच तेलामध्ये आपण मसाला इलायची, लवंग, काळी मिरी, स्टारफूल, जावित्री, दालचिनी आणि तेजपत्ता हा जो काय आपला खडा मसाला आहे हा सर्व आपण टाकून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. ह्याला चांगला आपण मऊ होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. हे आता आपलं परतून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत, क्रश केलेली मिरची टाकणार आहोत. मिरचीचा वापर आपण जास्त केला म्हणून आपण ह्याच्यामध्ये तिखट खूप कमी टाकणार आहोत. आणि आता ह्याच्यामध्ये आपण टाकायचा आहे जो आपण पेस्ट केलेला मसाला आहे कांदा आणि काजूचा, तो टाकणार आहोत. हे शिजवल्यामुळे एकदम मस्त याची फाईन पेस्ट झाली आहे. आता ह्याला आपण चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत, कारण आपण फोडणीला तेल आपण जे होतं तेच वापरलं, तर ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकलं आपण, मिक्स करून घेतलं. आणि ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये धने जिरे पावडर, गरम मसाला, हळद, थोडंसं लाल तिखट आणि मीठ. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसारही टाकू शकता, कमी जास्त करू शकता. आणि ह्याला सगळं आपण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हे एकत्र केल्यानंतरला आपण ह्याच्यामध्ये जो वाटणाचा पाणी राहिला आहे तो टाकणार आहोत. आणि ह्याला 10 मिनिटं चांगलं शिजून द्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. ह्याला एकत्र करून ह्याला झाकण मारून आपण 10 मिनिटं चांगलं शिजून देऊया मीडियम फ्लेमवर. आता 10 मिनिटं झालेत आपले, मसाला आपला चांगला शिजलेला आहे, याला तेलही चांगलं सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय करूया, फ्राय केलेला जो आपला टोमॅटो आहे तो टाकायचा आहे. paneer आपण जे काय फ्राय केले ते टाकूया.
आणि आपली Fresh cream आपण टाकूया. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. इथे आपलं मस्त क्रीमी असं paneer जे आहे ते रेडी झालेलं आहे. घरी एकदा नक्की ट्राय करा, खायला खूप मस्त लागतं. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.